बघा, नुकतेच या नगरपरिषद भरती प्रक्रियेच्या संदर्भामध्ये आढावा बैठक घेण्याचं आयोजन संचालनालयानं केलेलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती या भरती प्रक्रियेला, नगरपरिषद भरती प्रक्रियेला वेग आलेला आहे. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न या ठिकाणी आलेले होते की सर याचा अभ्यासक्रम काय आहे, याच्या ज्या काही पात्रता काय आहेत, म्हणजे आपण त्याला सेवा प्रवेश नियम म्हणत असतो, मग नवीन सेवा प्रवेश नियम काय आहेत आणि त्याचा अभ्यासक्रम हा नेमका काय असणार आहे, बरोबर. याच्यामध्ये नगर परिषदेच्या भरती प्रक्रियेमध्ये जर आपण पाहिलं तर साधारणतः एक गोष्ट या ठिकाणी लक्षात येऊन जाते की तीन प्रकारची पदभरती ही प्रामुख्यानं राबवली जाणार आहे. तीन प्रकारची याच्यासाठी म्हटलं की तुम्ही जर पाहिलं असेल तर इथं स्पष्ट गोष्ट लक्षात येऊन जाते, गट ब, त्याच्यानंतर गट क आणि गट ड अशा पद्धतीने आहे. आता याच्यापैकी गट ब जे आहे ती गट ब ची जी काही पदभरती प्रक्रिया आहे किंवा याच्यामध्ये गट अ सुद्धा असते, ठीक आहे. या तिन्ही ज्या काही भरती प्रक्रिया आहेत त्या प्रामुख्यानं MPSC कडे आहेत. गट अ तर अगोदरच होती, ज्याचे जे काही प्रशासकीय प्रमुख असतात वगैरे ते गट अ मध्ये येतात, ठीक आहे. मग याच्यामध्ये MPSC च्या माध्यमातून ही भरती प्रक्रिया राबवली जाते. आता गट क आणि गट ड यामध्ये येणाऱ्या भरती प्रक्रिया कोणत्या आहेत, कोणत्या पदांना आपण ते म्हणतो, आणि सोबतीनं लक्षात घ्यायचंय की या ठिकाणी यांचे सेवा प्रवेश नियम म्हणजे पदासाठी फॉर्म भरताना काय तुमच्याकडं अर्हता असले पाहिजेत, काय तुमच्याकडं पात्रता असले पाहिजेत आणि त्याच्यानंतर मग या पदांचा साधारणतः अभ्यासक्रम हा काय असेल याबाबतची माहिती आजच्या या सेशनच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहणार आहोत, ठीक आहे. चला जास्त वेळ न घालवता आपण या ठिकाणी काय करूया तर गट क मध्ये कोणते येतात आणि ते गट ड मध्ये. चला, हा 20 मार्च 2025 चा काय आहे तर हे परिपत्रक आहे, ठीक आहे, लक्षात ठेवायचंय. म्हणजे नव्यानं जाहीर करण्यात आलेले हे काय आहेत सेवा प्रवेश नियम तुम्हाला पाहायला मिळतात 20 मार्च 2025 रोजीचे आहेत, ठीक आहे. चला याच्यामध्ये जर बघितलं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल संगणक अर्हतेच्या बाबत थोडक्यामध्ये अगोदर सांगून देतो की काय आहे, ठीक आहे. पदावर नामनिर्देशन सरळ सेवेने किंवा पदोन्नतीने नियुक्त होणाऱ्या व्यक्तीने नियुक्ती होण्यापूर्वी किंवा पदोन्नतीपूर्वी शासनाने वेळोवेळी निहित केलेल्या नियमानुसार संगणक अर्हता प्रचालन प्रमाणपत्र धारण करणे किंवा संगणक अर्हता प्रचालन प्रमाणपत्र सादर करण्यापासून सूट मिळाली असणे आवश्यक राहील. सदर संगणक प्रचलन प्रमाणपत्र धारण केल्याशिवाय पुढील वार्षिक वेतनवाढीस पदोन्नतीस पात्र समजता येणार नाही, ठीक आहे. तुम्हाला जॉईन करून घेतलं जातं पण तुम्हाला पदोन्नती किंवा तुमची जी काही इन्क्रिमेंट होणार आहे ती इन्क्रिमेंट होत नाही, तुम्हाला ते द्यावं लागतं, बरोबर, लक्षात ठेवायचं.
अगोदर याच्यावरती बोलूया. ठीक आहे, चला बाकी मग या ठिकाणी बघा, आता इथं आहे लिपिक टंकलेखक रोखपाल गट क ची ही पोस्ट आहे. ठीक आहे, आता रोखपाल जर पाहिलं तर याच्यामध्ये पाहायला मिळेल सरळ सेवेने 50% पदं भरली जातात आणि पदोन्नतीने 50% भरली जातात. मग जेव्हा सरळ सेवेने म्हणजे परीक्षा घेऊन जेव्हा पदभरती होते तेव्हा मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी या ठिकाणी लागणार आहे. सोबत शासनाची मराठी 30 आणि इंग्रजी 40 अशी या ठिकाणी काय तर टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण होणं अपेक्षित आहे किंवा गरजेचं आहे. महाराष्ट्र राज्यात उच्च तंत्र शिक्षण मंडळ मुंबई यांच्याकडील अधिकृत MSc IT किंवा समकक्ष असलेली एक शासनमान्य परीक्षा उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र गरजेचे आहे आणि मराठी भाषेचे पुरेसे ज्ञान आवश्यक आहे. अशा पद्धतीच्या अर्हता कोणासाठी आहे? टंकलेखक किंवा रोखपाल या पदासाठी असलेल्या तुम्हाला पाहायला मिळतात. कटऑफच्या बाबतही बोलतो बरं का. ठीक आहे, नंतर पुढे आहे लघु टंकलेखक गट क स्वीय सेवा. ठीक आहे, 100% पदं जी आहेत ती सरळ सेवा भरती प्रक्रियेतून भरली जातात, परीक्षा घेऊनच ही पदं भरली जातात. याच्यामध्ये विद्यापीठाची पदवी, कोणत्याही विद्यापीठाची पदवी, कोणत्याही शाखेची पदवी, मराठी व इंग्रजी लघु टंकलेखनाचे 80 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण असणं अपेक्षित, म्हणजे या ठिकाणी तुमचं स्टेनो एक प्रकारे या ठिकाणी. ठीक आहे, मराठी 30 आणि इंग्रजी 40 अशी तुमची काय असली पाहिजे तर टायपिंग असली पाहिजे. ठीक आहे, महाराष्ट्र राज्य उच्च तंत्र शिक्षण मंडळ मुंबई यांच्याकडील MSc IT असली पाहिजे, नसलं तरी चालतं. ठीक आहे, नसलं तरी चालतं. पुढे तुम्हाला याच्या माध्यमातून सूट दिली जाते आणि कधी तर तुमचं फक्त वेतन वाढ जी आहे ती रोखली जात असते किंवा पदोन्नती रोखली जात असते. तत्पूर्वी तुम्ही सादर करणं, मराठी भाषेचे ज्ञान असणं आवश्यक आहे. ठीक आहे, त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला द्यावं लागतं किंवा आपल्या 10वीपर्यंत 12वीपर्यंत जर आपलं या ठिकाणी मराठी विषय असेल तर तुम्हाला हे त्याचंच प्रमाणपत्र हे असतं. ठीक आहे, वाहन चालक हे तांत्रिक सेवा आहे गटकमधली, 100% सरळ सेवेने भरली जाते. ठीक आहे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक म्हणजे HSSC परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. ठीक आहे, हलके वाहन चालवण्याचा परवाना असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर वाहन चालवण्याचा 3 वर्षाचा अनुभव असावा लागतो आणि मोटार वाहन दुरुस्तीचे देखभालीचे कामासंबंधित शासन मान्य शैक्षणिक संस्थेने प्रमाणपत्र धारण करणाऱ्यास प्राधान्य. ठीक आहे, ज्याला मेकॅनिकलचा जर काही प्राधान्य दिलं जातं आणि मराठी भाषेचं ज्ञान असलं पाहिजे, ही त्याची अर्हता आहे. पुढे ठीक आहे, उद्यान पर्यवेक्षक गट क सरळ सेवा 100%. ठीक आहे, मान्यता प्राप्त कृषी विद्यापीठाची BSc हॉर्टिकल्चरची काय असली पाहिजे किंवा ॲग्रिकल्चर किंवा फॉरेस्ट्री या ठिकाणी पदवी असली पाहिजे. कोणती कोणती? BSc horticulture, BSc agriculture, BSc forestry या पदव्या या ठिकाणी असणं गरजेचं आहे किंवा मान्यता प्राप्त विद्यापीठाची वनस्पती आहे म्हणजे BSc botany असेल तर. ठीक आहे, शासकीय निमशासकीय किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेकडील समकक्ष पदावरील किमान 3 वर्षाचा अनुभव धारण करणाऱ्या उमेदवाराला प्राधान्य दिलं जातं. फॉर्म भरता येतो, प्रत्येकाला फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे.
लक्षात घ्यायचंय, इथं फॉर्म भरता येणार आहे पण ना, ठीक आहे, चला क्लिअर आहे. चला अजून नवीन सेवा प्रवेश नियम न आले, हे नवीनच आहेत, नवीनच आहेत बरं का, हे नवीनच आहेत. मी तुम्हाला सांगितलं की जी डेट आहे कधीची आहे तर 20 मार्च 2025 ची आहे. हेच सेवा प्रवेश नियम, याच्याच आधारे भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. ठीक आहे, चला कंबाईनसाठी खूप फायदा झाला, thank you, thank you so much. ठीक आहे, चला हो अभ्यासक्रमही सांगतो तुम्हाला, ते तांत्रिक काय आहे ते सगळे या ठिकाणी सांगितलं जाईल. ठीक आहे, चला उद्यान पर्यवेक्षक हे 3 वर्षाचा अनुभव, ग्रंथपाल ही पदोन्नतीनं भरली जाते बरं का, आणि सहाय्यक ग्रंथपाल गट क ही सरळ सेवेतून भरली जाणारी पोस्ट आहे, यांचंच या ठिकाणी प्रमोशन इथं केलं जातं. ठीक आहे, सहाय्यक ग्रंथपालाचं मान्यताप्राप्त विद्यापीठाची ग्रंथालय शास्त्राची म्हणजे B lab, bachelor of library हे या ठिकाणी पदवी असणं गरजेचं आहे. पदव्युत्तर पदवी म्हणजे एम लॅब असल्यास प्राधान्य दिलं जातं. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, सहाय्यक ग्रंथपाल गट क. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे लक्षात ठेवायचं. आणि मग त्यामध्ये बाकीचे पण आहेत, जसं की तुमचं MSc IT वर असणं वगैरे वगैरे, मराठी भाषेचं ज्ञान ते पण त्याच्यामध्ये असणार आहेच. ठीक आहे, चला नंतर आहे गाळणी चालक आणि प्रयोगशाळा सहाय्यक गट क तांत्रिक सेवा, 100% सरळ सेवेतून भरलं जाणारं पद आहे. शासनमान्य विद्यापीठाचा विज्ञान शाखेचा रसायनशास्त्र विषयातील पदवी असणं आवश्यक आहे. इथं MSc chemistry असावी लागणार आहे. त्याच्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक या पदाकरिता मान्यताप्राप्त संस्थेचे DMLT पदवी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. नंतर जर बघितलं तर मराठी भाषेचं पुरेसं ज्ञान आणि MSc IT, ठीक आहे, हे त्याच्यासाठी काय आहे तर इथं शैक्षणिक अर्हता. त्याच्यानंतर जोडारी वीरतंत्री सरळ सेवा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक म्हणजे SSC उत्तीर्ण असलं पाहिजे. ठीक आहे, SSC शासनमान्य औद्योगिक शिक्षण संस्थेची वीजतंत्री नळ कारागीर या विषयाचा अभ्यासक्रम पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र लागणार आहे. ठीक आहे, नंतर संबंधित कामाचा किमान व 3 वर्षाचा अनुभव असल्या आवश्यक आहे. ठीक आहे, 3 वर्षाचा अनुभव कोणत्यासाठी, जोडारी आणि वीज तंत्रीसाठी. नंतर आहे पंप ऑपरेटर सरळ सेवा, लक्षात ठेवायचं, SSC आणि पंप ऑपरेटर या विषयाचा जो काही अभ्यासक्रम आहे, जो एक डिप्लोमा असतो, तो या ठिकाणी पूर्ण करणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. आणि लक्षात ठेवायचं या ठिकाणी अनुभवधारकाला प्राधान्य दिलं जातं. ठीक आहे, इथं जसं आवश्यक आहे असं सांगितलं, इथं प्राधान्य दिलं जातं. प्राधान्य आणि आवश्यक याच्यामध्ये काय फरक असतो, तर लक्षात ठेवायचंय की जेव्हा समान मार्क पडतील तेव्हा प्राधान्य या ठिकाणी याला दिलं जाईल, 3 वर्ष अनुभव असेल त्याला घेतलं जाईल. आणि आवश्यक असेल तर लक्षात ठेवायचं 3 वर्ष अनुभव नसेल तर या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरता येणार नाहीच. अशा पद्धतीत त्याच्यामध्ये फरक तुम्हाला बेसिकली पाहायला मिळणार आहे. तारतंत्री वायरमन, वायरमनसाठी जर बघितलं तर 10वी उत्तीर्ण, शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे तारतंत्री म्हणजे वायरमन या विषयाचा अभ्यासक्रम पूर्ण ITI, ठीक आहे, आणि अनुभवधारकाला प्राधान्य असेल, प्राधान्य. त्याच्यानंतर अनुरेख सरळ सेवा 100%, ठीक आहे, महाराष्ट्र राज्य म्हणजे इथं सुद्धा HSC, इथं 12वी आहे, ठीक आहे, इथं 12वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. नंतर शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेकडील अनुरेख किंवा तत्सम कोर्स उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. संबंधित कामाचा अनुभव असल्यास प्राधान्य म्हटलंय आणि मराठी भाषेचं ज्ञान असलं पाहिजे. आरेखक महाराष्ट्र राज्य माध्यमिक इथं सुद्धा 12वी उत्तीर्ण गरजेचं आहे. कोर्स या ठिकाणी काय इथं ॲटोकॉड कोर्स पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे, ॲटोकॉड, ठीक आहे, आणि अनुभव असल्यास प्राधान्य म्हटलंय आणि या ठिकाणी मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक असणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला वाहन चालक कम ऑपरेटर, वाहन चालक कम ऑपरेटर सरळ सेवेतून भरलं जाणार, इथं 10वी उत्तीर्ण, ठीक आहे. दुसरी गोष्ट, अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासनाचा 6 महिने कालावधी अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. वैध जड वाहन चालवण्याचा परवाना आवश्यक असणार आहे, म्हणजे तुमच्याकडं मोठ्या गाड्या चालवण्याचं जे काही लायसन आहे ते गरजेचं आहे. किमान 3 वर्ष काम केल्याचा अनुभव असणं आवश्यक आहे, जड वाहन चालवण्याचा. त्याच्यानंतर या ठिकाणी मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. हे झाल्या तुमच्या शैक्षणिक पात्रता. शारीरिक पात्रता सुद्धा या पदासाठी आहेत, ठीक आहे. उंची 165, महिला उमेदवारांची 157 असली तरी चालेल. नंतर छाती साधारण 81 सेंटीमीटर फुगून आणि फुगून 5 सेंटीमीटर असते. महिला उमेदवारांना ही अट लागू पडत नाही. वजन 50 किलोग्राम, महिलांसाठी 46 किलो असलं पाहिजे, ठीक आहे. दृष्टी चांगली असावी, बस विषय संपला. वैद्यकीय अधिकारी इथं MBBS आहे, डायरेक्टली MBBS लागतं, त्याच्याशिवाय या ठिकाणी फॉर्म भरता येणार नाहीये. आणि 3 वर्षाचा अनुभव, MBBS आणि 3 वर्ष. आरोग्य सहाय्यक हे महत्वाचं पद आहे, इथं 100% सरळ सेवेतून भरलं जातं. या ठिकाणी 12वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. आणि लक्षात घ्या, या ठिकाणी शासनाच्या बहुउद्देशीय कर्मचाऱ्यांसाठी विहित केलेला किमान MPW साठी, MPW <coughs> MPW साठी विहित केलेला 12 महिन्याचा प्रशिक्षण कार्यक्रम जो आहे, जो काही डिप्लोमा आहे तो इथं कसा असला पाहिजे, तर इथं पूर्ण केलेला पाहिजे. स्वच्छता निरीक्षक किंवा म्हणजे इथे SI चा सुद्धा चालणार आहे, MPW चा किंवा SI चा जो अभ्यासक्रम आहे तो या ठिकाणी करणं गरजेचं आहे 12वी पासवरती, आणि किमान 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आणि मराठी भाषेचं ज्ञान. अशा पद्धतीने एकंदरीतरित्या काय आहे तर या पदासाठीच्या अटी तुम्हाला पाहायला मिळतात. आरोग्य सहाय्यक पदासाठी अत्यंत महत्त्वाचं पद आहे, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, पुढे परिचारिका. परिचारिका म्हणजे कोण, तर आपल्या या ठिकाणी जे काही नर्स असतात त्यांच्यासाठी 12वी उत्तीर्ण. ठीक आहे, 12वी उत्तीर्ण, महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची जनरल नर्सिंग, ठीक आहे, मिडवायफरी पदविका अधिनियम अंतर्गत नोंदणी आवश्यक, म्हणजे या ठिकाणी GNM झालेलं पाहिजे, नोंदी या ठिकाणी पाहिजे, रजिस्ट्रेशन झालेलं पाहिजे आणि परिचारिका म्हणून या ठिकाणी 3 वर्षाचा अनुभव आवश्यक आणि मराठी भाषेचं ज्ञान, बस एवढं याच्यामध्ये सांगितलेलं तुम्हाला पाहायला मिळतं आहे. ठीक आहे, चला ही झाली एकूण तुमच्या शैक्षणिक अर्हता. ठीक आहे, चला आता येईल आपल्या अभ्यासक्रमाकडं. ठीक आहे, अभ्यासक्रमाकडे जात असताना लक्षात ठेवायचंय, इथं जर बघितलं तुम्ही तर पाहायला मिळेल बघा आता. ठीक आहे, इथं संवर्ग वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक, लघु टंकलेखक, वाहन चालक, ड्रायव्हर कम ऑपरेटर, शिपाई या पदांकरिता या ठिकाणी जो अभ्यासक्रम आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतोय. मराठी 25 प्रश्न, इंग्रजी 25 प्रश्न, सामान्य ज्ञान म्हणजे GK चे 25 प्रश्न आणि बौद्धिक चाचणी 25 प्रश्न असे या ठिकाणी असतील या पदांसाठी, बरोबर. आणि नंतर याच्या व्यतिरिक्त जे तांत्रिक सेवा आहेत, टेक्निकल सर्व्हिसेस जे आहेत त्यामध्ये बघा गाळणी चालक, प्रयोगशाळा सहाय्यक, तारतंत्री, वीज तंत्री, पंप ऑपरेटर, जोडारी, वायरमन, सहाय्यक ग्रंथपाल, उद्यान पर्यवेक्षक, वॉलमन, फायरमन या पदाच्या या ठिकाणी शैक्षणिक अर्हतेनुसार तांत्रिक अभ्यासक्रम असतो. याच्यामध्ये मराठी 15, इंग्रजी 15, सामान्य ज्ञान 15 आणि बौद्धिक चाचणी 15 हे झाले एकूण 60 आणि तांत्रिक विषयाशी संबंधित 40 प्रश्न असतील. अशा प्रकारचा अभ्यासक्रम या पदांसाठी आहे. आता या पदाचं तुम्हाला माहिती आहे की या ठिकाणी जो काही अभ्यासक्रम आहे तो कसा असणार आहे तांत्रिक, तर त्याच्या त्याच्या शैक्षणिक अर्हतेच्या समकक्ष हा टेक्निकल सिलेबस याच्यामध्ये असणार आहे. अशा पद्धतीनं एकंदरीतरित्या काय आहे तर हे अभ्यासक्रम आणि याच्या एकूण शैक्षणिक अर्हता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. ठीक आहे, मग आजच्या सेशनमध्ये एवढंच. भेटूया पुन्हा काही अपडेटेड माहिती सर. तोपर्यंत चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तयारी करणाऱ्या तुमच्या सर्व मित्रांपर्यंत एकदा लिंक नक्की शेअर करायला विसरू नका. Thank you so much. अभ्यासाला वेळ द्या, अभ्यासाला वेग द्या. जाहिरात ही तोंडावर येऊन ठेपलेली आहे. 13 तारखेच्या नंतर लक्षात ठेवा, 12 तारखेला आज या ठिकाणी काय आहे त्यांची बैठक आहे.
13 तारखेच्या नंतर यांची या ठिकाणी कधीही जाहिरात येऊ शकते. तयारीत राहा, अभ्यास करा आणि व्यवस्थित पद्धतीनं या ठिकाणी. आणि काही जर अडचण येत असेल तर 979392 979392 4141 या नंबरवरती संपर्क करायला विसरू नका. ठीक आहे, चला थांबूया आपण आजच्या या सेशनच्या माध्यमातून. Thank you so much, all the best all of you. शुभेच्छा तुम्हाला.